आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कागलमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. ते त्यांचे परिवारातले सगळे सदस्य, त्यांचा एक गट आहे तिथं. गेल्या वेळी सुद्धा त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि चांगली मदत त्यांनी घेतलेली होती. आणि यावेळी अपेक्षित होतं की भारतीय जनता पार्टीकडून, म्हणजे निश्चित होतं की ते यावेळी आमचे उमेदवार असतील. परंतु राज्यामध्ये नव्यानं जी महायुती झाली, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप अशी ही महायुती झाल्यामुळं त्यांना विधानसभा लढवण्यासाठी अडचण निर्माण झालेली होती आणि त्यामुळं त्यांनी दुसऱ्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला समजलं. आम्ही जाऊन घरामध्ये मी, सत्यजित कदम, अमल महाडिक, आम्ही विजय जाधव वगैरे आम्ही भेटलो, त्यांना विनंती केली. परंतु त्यांची भूमिका थोडीशी रास्त आहे की मी आता थांबू शकत नाही आणि मला थोडंसं मी पुढे गेलेलो आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की आपण वरिष्ठांशी भेटून चर्चा करूया, काहीतरी मार्ग निघेल. परंतु त्यांनी तो निर्णय घेतलेला असल्यामुळं त्यामध्ये काही फारसा बदल त्यांनी केला नाही. आज तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रवेश करतायत असं टीव्हीला मगाशी पाहिलं बातम्यांमध्ये आणि 3 तारखेला मेळावा ते घेत आहेत. मी सांगितलं की असं आता बऱ्याच ठिकाणी असं होण्याची शक्यता आहे, कारण महायुती आता ही मोठी महायुती झालेली आहे, मजबूत महायुती झालेली आहे, संख्या आमची आता मोठी झालेली आहे. त्यामुळे आमच्या पक्षातही काही लोकांना किंवा आमच्या तिन्ही आघाडीतल्या युतीतल्या तिन्ही पक्षांतल्या प्रमुख काही नेत्यांना अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळं ज्यांनी तयारी केलेली आहे तो थांबायला तयार नाही. त्यामुळे असे काही निर्णय होण्याची राज्यात शक्यता आणखी नाकारता येत नाही. मध्यंतरी झालेल्या नाशिक येथील संत रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याने काही ठिकाणी मोर्चे निघाले होते. त्यामध्ये कोल्हापूरमध्ये सुद्धा एक मोर्चा निघाला होता. त्याला अनुसरून या जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याकांचा एक मोर्चा झाला होता आणि त्यामध्ये अपशब्द वापरले गेले होते. त्याच्या निषेधार्थ कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम हिंदुत्ववादी संघटनांनी कोल्हापूर बंदची हाक दिली होती आणि आज 100% कोल्हापूर बंद यशस्वी झाला. त्याबद्दल मी कोल्हापुरातील सर्व हिंदू बांधव भगिनींचं मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो.